भगवान शिवाचे प्रदोषचे अत्यंत महत्त्वाचे 16 उपाय. नंबर 1, आपण जर प्रदोष व्रत करत नसाल तर शिव महापुराण कथा सांगते की प्रदोष काळात आपल्याच दरवाजामध्ये देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी आपल्याच दरवाजामध्ये एक दिवा लावावा. नंबर 2, प्रदोष काळ हा भगवान शंकर आणि माता पार्वतीचा भ्रमण करण्याचा वेळ असतो. भगवान शंकराने लक्ष्मीचा विवाह भगवान विष्णूसोबत करून दिला, तेव्हा लक्ष्मीने धन्यवाद दिले होते भगवान शिवाला आणि तुम्ही मला आदेश द्या, मी तुमची काय सेवा करू? भगवान शंकराने म्हटले की मला सेवेची गरज नाही. लक्ष्मी म्हणते, नाही, तुम्ही मला नारायणाशी भेट करून दिली, काहीतरी सांगा प्रभू. भगवान शंकर म्हटले, प्रदोष काळात सायंकाळच्या वेळी त्या वेळेत बेलपत्र, पिंपळ, आवळा ह्या झाडाखाली काही वेळेसाठी विराजमान राहा. जो कोणी व्यक्ती ह्या वृक्षाखाली सायंकाळी दिवा लावायला येईल त्याच्या घरी तू त्याच्या मागे मागे जा, एवढी कृपा करून दे. नंबर 3, एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जात असेल, इंटरव्ह्यूसाठी जात असेल, नोकरी लागत नसेल, तांब्याच्या कलशामध्ये 11 बेलपत्र, त्यात 11 पांढरी फुलं, लाल चंदन घासून एका वाटीत घेऊन जावे. शुक्ल पक्षातील जो प्रदोष पडतो त्या प्रदोषच्या दिवशी लाल चंदनाचे लेपन पूर्ण जलाधारीवर करायचे आहे. ज्या कलशात तुम्ही 11 बेलपत्र, 11 सफेद फुलं टाकून आणलेले आहेत ते शिवलिंगावर समर्पित करून द्यावेत. नंतर जलाधारीवर जे चंदन लावलेले आहेत त्यावर आपला हात फिरवून आपल्या घरी आल्यावर आपल्या दरवाजावर त्याचा स्पर्श करावा. त्या दरवाजातून आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जातो. नंबर 4, प्रत्येक महिन्यात जो जो प्रदोष पडतो त्या प्रदोषला एका कलशात पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र आणि थोडासा गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष काळामध्ये आपले एखादे काम जरुरी आहे आणि ते खूप दिवसापासून होत नाही आहे किंवा एखादी समस्या खूप प्रबळ आहे, ते जल भगवान शिवाला समर्पित करायला प्रारंभ करावे. 2 किंवा 3 प्रदोष करावे. भोले बाबा आपली मनोकामना जरूर पूर्ण करतील. नंबर 5, प्रदोषच्या दिवशी एक शमीपत्र, 5 बेलपत्र तांब्याच्या लोट्यामध्ये पाण्यामध्ये टाकावे. त्यात 7 तांदळाचे दाणे, ते तुटलेले नसावे, ते पण कलशात टाकावे आणि प्रदोष काळात भगवान शंकराच्या मंदिरात जाताना पायात चप्पल घालू नये. घरात तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिव मंदिरात जावे. मंदिरात दिवा लावायचा नाही, फक्त घरातच दिवा लावायचा आणि भगवान शंकरावर ते पाणी पूर्ण समर्पित करून द्यावे आणि झोळी पसरून नमस्कार करावे आणि भगवान शिवाच्या दरवाजापाशी 2 मिनिट बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. थोडा वेळ शिवमंदिरात प्रदोष काळामध्ये बसून भगवान शिवाचे जप करावे. नंबर 6, तुमच्या नोकरीत तुमचा विरोधक तुम्हाला त्रास देत असेल आणि तुमचे ध्येय गाठण्यात अडथळा ठरत असेल तर सोमवारी स्वच्छ पिंपळाचे पान आणा आणि ते पान तुटणार नाही याची काळजी घ्या. गंगाजलाने धुवून ताटात ठेवा आणि गायत्री मंत्राचा 11 वेळा जप करा. आता शिवाच्या आश्रयाला ठेवा. हे उपाय 5 सोमवारपर्यंत करा. असे म्हणतात की या उपायाने शत्रू तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. नंबर 7, श्रावण सोमवार आणि प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला मूठभर तांदूळ अर्पण करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा सर्वात प्रभावी उपाय मानला जातो. नोकरीत प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. नंबर 8, शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला शिव संध्याकाळच्या वेळी आनंदाने नाचतात. या दरम्यान शिवलिंगावर बेलपत्र ठेवा आणि जलाभिषेक करा. शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करून अभिषेक करावा. असे मानले जाते की यामुळे नोकरीतील अडचणी दूर होतात.
तणावातून आराम मिळतो. नंबर 9, रुईचे फूल भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. श्रावण सोमवार प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला हे पुष्प अर्पण केल्याने अनंत फळ मिळते, सुख समृद्धी येते. नंबर 10, सोमवारी जो प्रदोष पडतो तो इच्छा पूर्ण करणारा असतो. नंबर 11, मंगळवारी जो प्रदोष पडतो तो प्रदोष रोगमुक्ती करतो. नंबर 12, बुधवारी जो प्रदोष पडतो तो कामनापूर्ती करतो. नंबर 13, गुरुवारी जो प्रदोष पडतो तो शत्रुनाश करतो. नंबर 14, शुक्रवारी जो प्रदोष पडतो तो सुख आणि शांती देतो. नंबर 15, शनिवारी जो प्रदोष पडतो तो संतान सुख देतो. आणि नंबर 16, रविवारी जो प्रदोष पडतो तो जे काम कोणीही करू शकत नाही ते काम रविवारचा प्रदोष करून देतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.